या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
मोबाईल हरवल्याचं कारण सांगून थेट आत्महत्येपर्यंत पोहोचणाऱ्या सोहम चिंदरकर आणि ईश्वरी राणे यांच्याबाबत महत्त्वाचा खुलासा पोलिसांकडे प्राप्त झाला आहे. सोहम याचा मोबाईल हरवलेला कणकवली शहरातीलच एका विक्रेत्याकडून पोलिसांनी जप्त केलाय. हा मोबाईल सोहमनंच स्वतःच त्या विक्रेत्याला विकला होता. बहुप्रतीक्षित वैभववाडी ते कोल्हापूर रेल्वेमार्ग महाराष्ट्र सरकारमार्फत उभारण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतलाय. मंत्री नितेश राणे यांनी या निर्णयाबाबत विधानसभेत निवेदनाद्वारे माहिती दिली. खासदार नारायण राणेंनी यासाठी पाठपुरावा केला होता. अतिवृष्टीचा जी आर कोकणला लागू होणार का? ही नुकसान भरपाई वेगवेगळी देऊन अन्याय का? या प्रश्नासोबतच आमदार निलेश राणेंनी वॉटर ग्रीडचं नियोजन कोकणात होणार आहे का हे देखील प्रश्न लक्षवेधी दरम्यान मांडले. विधानसभेत बोलताना आमदार भास्कर जाधव यांनी मत्स्य व्यवसाय संदर्भात मंत्री नितेश राणेंचं लक्ष वेधलं. आपल्या अनुभवाचा वापर करायचा आहे. भास्कर जाधवांच्या कायमच चांगल्या सूचना असतात अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी कौतुक केलं. तर आदित्य ठाकरे बाजूला बसले की त्यांचा टोन वेगळा असतो असं म्हणत टोलाही लगावलाय. धारगळ येथील अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थांचे बाह्यरुग्ण तपासणी केंद्र सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सुरू होणार आहे अशी माहिती बैठकीत आयुर्वेद संस्थांचे संचालक डॉक्टर प्रजापती यांनी दिली आहे. यासाठी आमदार दीपक केसरकर यांनी पाठपुरावा केला होता. सिंधुदुर्गात वाळू परवान्याचे नूतनीकरण रखडल्यामुळे डंपर मालक आणि वाळू व्यावसायिक यांच्या अडचणी वाढल्यात. पंचवीस डिसेंबरपूर्वी परवाना प्रक्रिया पूर्ण न झाल्यास अठ्ठावीस डिसेंबर नंतर संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व डंपर मालक डंपर लावून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. नुकत्याच एका मालिकेच्या चित्रीकरणासाठी मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान वेंगुर्ल्यात आलेत. हे चित्रीकरण खवणे समुद्रकिनारी पार पडलं. महाराष्ट्र राज्य जलतरण संघटना यांच्या मान्यतेनं मालवण चिवला बीच इथं तेरा आणि चौदा डिसेंबरला पंधराव्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आठ राज्यातील सुमारे पंधराशे स्पर्धक या दोन दिवसीय स्पर्धेत सहभागी होणार आहेत. भारत आणि पाकिस्तान युद्धात वीरमरण आलेल्या आचरणीच्या लक्ष्मण रावराणे यांचा त्रेपन्नावा पुण्यतिथी दिन त्यांच्या मूळ गावी विविध सामाजिक उपक्रमांनी पार पडला. देवगड तालुक्यातील तुळशीकाटे इथं बागेतील माडाला पाणी घालत असताना शरद सहदेव कणेरकर हे चक्कर येऊन बेशुद्ध झालेत. ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता उपचार सुरू असतानाच ते मृत्युमुखी पडले. कुडाळ शहरातील मुख्य बाजारपेठेत धोकादायक बनलेले आणि गंजलेले विद्युत खांब अखेर महावितरणच्या माध्यमातून बदलण्यात आलेत. यामुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली आहे. देवगड पडेल इथं सध्या परदेशी स्थलांतरित दुर्मिळ ब्रह्मिणी बदकांचं आगमन झालंय. ब्रह्मिणी बदक ही प्रजाती हजारो किलोमीटरचा प्रवास करून थेट हिवाळ्यासाठी भारतात येतात.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची भेट घेऊन विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती करण्यासंदर्भात निवेदन दिलं. दोन्ही पदांसाठी विरोधकांनी दोन आमदारांच्या नावांची शिफारस केली असून दोन्ही सभागृहाच्या प्रमुखांनी त्यावर अद्याप कार्यवाही केलेली नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली. इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या प्रत्येक पुस्तकात शिवरायांचा इतिहास समाविष्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी माहिती राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शुक्रवारी विधान परिषदेत दिली. राज्यात पापलेट मत्स्य उत्पादनात लक्षणीय वाढ नोंदवली गेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तीन हजार पंचावन्न मेट्रिक टनांची वाढ झाली असून हे संवर्धनात्मक उपाययोजनांचे यश असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय. नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात अभ्यागतांना प्रवेश देणारे पास दीड हजार रुपयात विकले जातात, असा गंभीर आरोप शिवसेना आमदार हेमंत पाटील यांनी विधान परिषदेत केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश तालिका सभापतींनी दिले आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आगामी महापालिका निवडणुकीत महायुतीच्या अनुषंगानं बैठक झाली. राज्यातील सर्व महापालिका निवडणुका महायुती एकत्र लढवण्यावर एकमत झाल्याची माहिती आहे. भटक्या कुत्र्यांच्या टोळीनं महिलांच्या गालांचे लचके तोडल्याची धक्कादायक घटना मुंबईतील गोरेगावमध्ये घडली आहे. गोरेगावच्या पश्चिमेकडील भागात ही घटना घडली. थायलंडमध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या लुथरा बंधूंनी जागेच्या कराराची बोगस प्रत तयार करून विविध परवाने घेतल्याचं उघड झालंय. त्यामुळे आग लागलेल्या बर्ज बाय रोमिओ लेन प्रकरणी मालक लुथरा बंधूंसह परवाने दिलेले अधिकारीही गोत्यात येणार आहेत. अखिल भारतीय व्याघ्र गणनेचा भाग म्हणून जानेवारी ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत गोव्यात तीन महिन्यांची विस्तृत वन्यजीव गणना करण्यात येणार आहे. त्यात वाघांकडे विशेष लक्ष असणार आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी वन विभागात तीन टक्के, पोलीस विभागात तीन टक्के तर विविध विभागांमध्ये दोन टक्के खेळाडूंसाठी आरक्षण दिलं जाईल, अशी माहिती कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी विधान परिषदेत दिली. शेतरस्त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी स्वतंत्र योजना राबवण्यासह तसेच वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात चार निवेदनं सादर केली आहे. महाराष्ट्रात ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटरचा आशियातील सर्वात मोठा प्रकल्प येणार असून त्या माध्यमातून तब्बल पंचेचाळीस हजार नोकऱ्या निर्माण होणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी सभागृहात दिली आहे. महाराष्ट्रानं आणखीन एक ऐतिहासिक पाऊल रचलंय. पोलीस यंत्रणेला गुन्ह्यांच्या तपासासाठी ए आय तंत्रज्ञान समाविष्ट करून देणारं पहिलं राज्य महाराष्ट्र ठरलंय. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या निर्णयाची माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटनं दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटींच्या बजेटला मंजुरी दिली आहे.